नमस्कार मित्रांनो, 22 जानेवारी 2026 म्हणजेच गुरुवारी माघी गणेश जयंती आहे. तर माघी गणेश जयंती किंवा तिलकुंद चतुर्थी म्हणजे काय, माघी गणेश जयंती का साजरी करतात, आज या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. भरपूर जणांना भाद्रपदमध्ये येणारी चतुर्थी व माघमध्ये येणारी Ganesh Jayanti यामध्ये काय फरक आहे हे माहिती नाही आहे. तर चला जाणून घेऊया. माघ मासात शुक्ल पक्षातील चतुर्थीला Ganesh Jayanti साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार याच दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता. महादेव आणि पार्वतीचे पुत्र गणपती प्रथम पूजनीय मानले जातात. त्यांची पूजा केल्याशिवाय कुठलीही पूजा सफल होत नाही. माघी गणेश जयंती ही तिलकुंद चतुर्थी म्हणून सुद्धा साजरी करतात. ह्या दिवशी गणपतीचा प्रभाव 1000 पट जास्त असतो. म्हणून या दिवशी गणपतीची उपासना किंवा सेवा केली तर त्याचा आपल्याला भरपूर लाभ होतो. गणपती बाप्पांनी 3 वेळा राक्षसांना मारण्यासाठी अवतार धारण केलेले आहेत. तर माघी गणेश जयंतीला म्हणजेच याच दिवशी नरांतक या राक्षसाला ठार मारण्यासाठी गणपती बाप्पांनी कश्यप ऋषींच्या पोटी अवतार घेतला होता. याच दिवशी तीळ व साखर गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून अर्पण करायची असते. या दिवशी तीळ, पांढरे तीळ अर्पण करायचे असतात. त्यानंतर दुर्वा अर्पण करायच्या असतात. तर आता पूजेचा विधी कसा आहे ते आपण जाणून घेऊया. चौरंगावरती शुभ्र वस्त्र टाकावे, गणपती बाप्पांना अभिषेक करावा, दुर्वा, लाल फूल, अक्षता आणि जानवे अर्पण करावे. गणपती बाप्पांना हे सर्व मनोभावे अर्पण करावे. या दिवशी केलेली पूजा प्रार्थना सफल होते अशी मान्यता आहे. गणपती बाप्पा ही संकट दूर करणारी, विघ्न बाधा दूर करणारी देवता आहे. तेव्हा मनापासून जर त्यांची पूजा व प्रार्थना केली तर नक्कीच ही प्रार्थना सफल होत असते. गणपती बाप्पा हे 14 विद्या आणि 64 कलांचे अधिपती आहेत. त्यामुळेच गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व संकट विघ्न दूर होतात. माघी गणेश जयंती म्हणजेच गणपती बाप्पांचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपण भरपूर उपासना करू शकतो. तर मग त्या कुठल्या करायच्या आहे? तर सर्वप्रथम ओम गण गणपतये नमो नमः हा मंत्र जाप करायचा आहे. आणि हा मंत्र जाप करत जर तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक केला तर अतिउत्तम. त्यामुळे ओम गण गणपतये नमः हा मंत्र जाप करावा. गणपती बाप्पांना जानवे अर्पण तर नक्कीच करावे. गणपती बाप्पांना कुंकू, हळद, अक्षदा, लाल फुलामध्ये जास्वंदाचे फूल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना सर्वात प्रिय अशी दुर्वा आहे. त्यामुळे 21 दुर्वांची जोडी आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे.
जमत असेल तर तुम्ही हार अर्पण करू शकता. या दिवशी विशेष करून गूळ खोबरे किंवा तीळ साखर यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. पांढरे तीळ गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. 21 दुर्वांची जोडी घेऊन ती अर्पण करायची आहे आणि हारसुद्धा बनवून अर्पण करायचा आहे. आपण सगळ्या सेवा ह्या मंदिरातही करू शकतो किंवा आपण आपल्या घरी जरी केल्या तरीसुद्धा चालतात. तर महत्त्वाच्या सेवा कोणत्या आहेत? या दिवशी आपण गणपती बाप्पांना जी दुर्वा आपण अर्पण करणार आहोत ती दुर्वा आपल्या हातामध्ये घेऊन 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. होत असेल तर 11 वेळा नक्की करा आणि होत नसेल तर मात्र एकदा तरी नक्की म्हणायचे आहे. त्यानंतर 11 वेळा गणपती स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहे. शक्यतो मंदिरात सेवा केली तर अत्युत्तम. तीळकुंठ चतुर्थी असल्यामुळे गणपती बाप्पाला तिळाचे लाडू किंवा तिळाचे मोदक आपण अर्पण करू शकतो. तुम्ही ह्या सेवा दिवसभरामध्ये कधीही करू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा रात्री. आणि या दिवशी आपण ऋणमुक्त गणेश स्तोत्रसुद्धा म्हणावे, म्हणजे जे काही आपले आर्थिक अडचणी असतात त्यासुद्धा या दिवशी दूर होत असतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओम गणगणपतये नमो नमः.